जिल्हा परिषद शाळेची दुरावस्था, छताला गळती तर भिंतींना गेले तडे, विद्यार्थ्याच्या जीवाशी खेळ. बीड तालुक्यातील चिंचोली माळी येथील जिल्हा परिषद शाळेच्या छतावरून आणि भिंतीमधून पाणी गळती होत आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना शिक्षण घेण्यासाठी मोठी कसरत करावी लागत आहे. चिंचोली माळी येथील जिल्हा परिषद शाळा पावसामुळे शाळेच्या छतावरून आणि भिंतीमधून पाणी गळती होत असून त्यामुळे मोठ्या प्रमाणात भेगा पडलेल्या आहेत. परिणामी विद्यार्थ्यांना शिक्षण घेण्यासाठी मोठी कसरत करावी लागत आहे. ज्या वर्गखोल्यामध्ये विद्यार्थी बसतात त्या ठिकाणी पावसाचे पाणी छतावरून खाली पडत आहे. या ओलसरपणामुळे भिंतीमध्ये तसेच छतामध्ये पाणी पाझरून त्यांना भेगा पडल्या आहेत. या शाळेच्या इमारतीसंदर्भात गंभीर त्रुटी समोर आल्या आहेत. परिणामी भविष्यात छत किंवा भिंत कोसळून जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. या शाळेकडे ग्रामपंचायत प्रशासनाचेही दुर्लक्ष आहे. शाळेच्या अवस्थेबाबत शिक्षकांनी ग्रामपंचायत मासिक सभेमध्ये विषय मांडला होता. तसेच ग्रामपंचायत प्रशासनाला वेळोवेळी लेखी व तोंडी सूचना दिल्या होत्या. मात्र ग्रामपंचायतकडून अद्याप कोणताही ठोस उपाययोजना करण्यात आलेली नाही. या शाळेची कोणीही जबाबदारी घेण्यास तयार नाही. यामुळे विद्यार्थी आणि पालक यांच्यामध्ये नाराजी दिसून येत आहे. शाळेच्या अवस्थेबाबत कोणी दखल नाही घेतली तर पालकवर्ग तीव्र आंदोलन करणार आहे.